नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळे अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
नगर सोलापूर महामार्गावर कर्जत तालुक्यातील कोकणगाव येथे बायपासजवळ भीषण अपघात होऊन यामध्ये जामखेड येथील युवक ठार होण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कर्जत तालुक्यातील कोकणगावजवळ आज दुपारी पिकअप क्रमांक एम एस सोळा सी डी चोपन्न एकतीस हा नगरकडून मिरजगावकडे येत असताना बायपासजवळ टायर पंक्चर झाला. यामुळे टायर पंक्चर काढण्यासाठी त्याने पिकअप उभा केला होता. यावेळी पिकअपचा ड्रायव्हर मयूर भगवान मोरे उर्फ महेश मोरे हा पंक्चर काढत असताना भरधाव आलेल्या आयशर टेम्पो क्रमांक एम एच अठरा बी जे तेरा ऐंशी याने जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोराची होती की पिकअप हा त्या ठिकाणी दोन ते तीन पलट्या खाऊन या ठिकाणी ड्रायव्हरच्या अंगावर म्हणजे मयूर उर्फ महेश याच्या अंगावर कोसळला. यामध्ये महेश हा जा त्या ठिकाणी पिकअपच्या खाली सापडला आणि जागीच ठार झाला. एवढेच नव्हे तर आयशर टेम्पो देखील पलटी होऊन त्या ठिकाणी रस्त्याच्या खाली गेला असून ड्रायव्हर देखील गंभीररित्या जखमी झाला आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.